सावली दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष यांना जीवे मारण्याची धमकी देणे. शेवगाव तहसील कार्यालयातील गौरी कट्टे पुरवठा निरीक्षक अधिकारी तसेच श्रीमती दीपाली हवाले पुरवठा अधिकारी यांच्या सांगण्यावरून पुरवठा निरीक्षक यांचे पती सतीश थोरात यांनी रस्त्यावर अडवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. गौरी कट्टे नायब तहसीलदार व दीपाली हवाले पुरवठा निरीक्षक यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे लेखी तक्रारीनुसार चौकशी करणे कामी तहसीलदार शेगाव यांच्याकडे पत्र आलेले आहे. चांद कादर शेख व बाबासाहेब पद्माकर गडाख हे दोघेही दिव्यांग असून शेगाव येथून घरी जात असताना पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले व पुरवठा निरीक्षक अधिकारी गौरी कट्टे यांच्या सांगण्यावरून पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले यांचे पती सतीश थोरात यांनी सुमारे सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान बाभळगाव फाटा येथे रस्त्यात त्यांना अडवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तुमचा बोलविता धनी कोण त्याला पण पाहून घेतो, तुम्हाला बीड पद्धत काय माहिती आहे ना, त्याची पुनरावृत्ती करीन असे धमकवले व जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदर घटनेचा धमकी देतानाचा चांद शेख यांनी आपल्या मोबाईलमध्ये ऑडिओ व व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. चांद शेख व बाबासाहेब गडाख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी पुरवठा निरीक्षक यांची व पुरवठा निरीक्षक हवाले तसेच गौरी कट्टे नायब तहसीलदार यांची राहील. याचबरोबर गौरी कट्टे, दीपाली हवाले या चांद शेख व बाबासाहेब गडाख यांना दम देतात की आम्ही तुमच्यावर कारवाई करू, आम्ही महिला आयोगात जाऊ, तुमची तक्रार करू अशा धमकी देतात. आम्हाला महिलांच्या खोट्या गुन्ह्यात अडकविण्याची पुरेपूर प्रयत्न चालू आहेत असे चांद शेख व बाबासाहेब गडाख यांनी सांगितले. सदर झालेल्या घटनेबाबत चांद शेख यांनी शेगाव पोलीस स्टेशन येथे जाऊन पुरवठा निरीक्षक दीपाली हवाले यांचे पती सतीश थोरात यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. संबंधितांवर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी चांद शेख बाबासाहेब गडाख यांनी केली आहे. तर यावेळी सावली दिव्यांग संघटनेचे उपाध्यक्ष संभाजी गुढे, सचिव नवनाथ औटी, शहर अध्यक्ष गणेश महाजन, शहर उपाध्यक्ष सुनील वाळके, रमेश भगवत, सलीम सय्यद, नंदलाल जगधने, कांताराम तमानके, राहुल जगधने, वंदना तुजारे, सकू मिसाळ, फरीदा शेख आदी दिव्यांग उपस्थित होते. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today twenty four, Shegaon.
मी बाबासाहेब पद्माकर गडाख तहसील कार्यालय इथे मनुष्यबळ तांत्रिक मनुष्यबळ पदावर काम करत आहे. पण मला ऑफिसमध्ये हवाले मॅडम व आणखीन एक इतर व्यक्ती ऑफिसचीच एक व्यक्तीमार्फत एक मानसिक त्रास दिला जातो, काम करून दिला जात नाही. यांचं काम खोटं काम उघडकीस ये येण्याची दाट शक्यता असल्यामुळे यांनी मला त्रास त्रास देतात आणि काम करून देत नाहीत. आणि प्लस मग याच्या त्रासाला मी कंटाळून संघटनेकडे सावली संघटनेकडे एक अर्ज दिला की मला असं असं ऑफिसमध्ये त्रास चालू आहे. तर त्या त्या अनुषंगाने स संघटनेचे अध्यक्ष संस्थापक मान्य श्री बाबासाहेब महापुरे यांनी लेखी स्वरूपात जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्याकडे अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाची सखोल चौकशी होण्यासाठी खाली अर्ज आलेला आहे. त्या अनुषंगाने काल आम्हाला घरी जात असताना मी व आमचे चांद बैशक यांना आम्हाला रस्त्यात अडून सदर पुरवठा निरीक्षक यांचे पती सतीश थोरात यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी आमच्या जीवितास जर काही घडलं, ॲक्सिडेंट असेल, कुठल्याही स्वरूपाचं काही क्षणाला आमचं काही झालं तर यशस्वी सर्वस्वी जबाबदार ऑफिसची आणखी एक व्यक्ती आणि सदर दीपाली मॅडम व सतीश थोरात हे जबाबदार असतील.
आमचे दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख हे तहसीलमध्ये मनुष्यबळ कर्म तांत्रिक मनुष्यबळ कर्मचारी म्हणून काम करतात. त्यांच्यावर झालेला अन्याय याकरता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दिवस मॅडमकडे तक्रारी दाखल केल्या. त्यानुसार त्यांचे चौक सदरील अर्जानुसार त्यांच्या चौकशी करण्याचे पत्र तहसील कार्यालयात आले. यामुळे व्यथित होऊन पुरवठा निरीक्षक हवाले मॅडम यांनी त्यांच्या पतीला सांगून का हे आम्हाला त्रास देतात, असं करतात, तसं करतात, असे खोटे नाट्य सांगून काल त्यांचे हवाले मॅडम यांचे पती यांनी काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसहा वाजता बाबळगाव फाट्यावरती बाबळगाव फाट्याच्या पुढं वळणावरती मला आणि माझे मित्र दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख यांना अडवलं. अडवून आम्हाला त्यांनी धमक्या दिल्या का तुम्ही नीट राहा, तुम्ही जर ना आमच्या मॅडमच्या नादी लागता तर तुमचा आम्ही कायमचा काटा काढू, तुम्हाला बीड पद्धत माहीत आहे का, तुमचा बीड पॅटर्न करू. अशा पद्धतीने आम्ही दोघंही दिव्यांग आहे. आम्ही दोघंही दिव्यांग असल्यामुळे आम्ही ते घाबरून गेलो. आम्ही त्यांना म्हणलो साहेब साहेब नाही, आम्ही कागदान चालू कागदान चालू आम्ही कागदान चालले माणसं, आम्ही काही वाईट बोलणार नाही, अशा पद्धतीने आम्ही बोललो. परंतु हवाले मॅडम आणि त्यांचे मिस्टर थोरात यांच्या जीव यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे आणि त्यामुळं आमची एवढीच मागणी आहे का त्यांच्यावरती कायद्यानुसार विविध कलमानुसार कारवाई व्हावी. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींना दमदाटी करणं, दिव्यांग व्यक्तींना जीवे मारण्याची धमकी देणं, यामुळे त्यांच्यावर दिव्यांग अधिनियमानुसार देखील कारवाई व्हावी ही विनंती.
तुम्ही आज काय केलं इथे?
आज आम्ही आलो पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशन आल्यानंतर आमच्या दिव्यांग संघटनेचे जे काही आमचे पदाधिकारी आहेत सगळे आम्ही आलो आणि आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं का कालचीच घटनाक्रम झाला तो त्यांना सांगितला का अशा अशा पद्धतीने काल झालं.